नमस्कार, जागरऑनलाईन.कॉममध्ये आपलं स्वागत आहे. या 2025 या वर्षातील हा शेवटचा जागर असेल आणि पुढील वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धमाका सुरू असणार आहे. नुकत्याच नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या. आता 29 महानगरपालिकांच्या, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितका महानगरपालिका आहेत त्या सर्व महापालिकांच्या निवडणुका प्रथमच एकत्र होत आहेत आणि त्यातली मुंबई महापालिकेची निवडणूक ही प्रतिष्ठेची ठरणार आहे. कारण मुंबईचा इतिहास वेगळा आहे. मुंबईला खूप मोठा इतिहास आहे. तो राजकीय आहे, तो सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे, तो विविध भाषेंच्या संगमांचा आहे, तसाच तो विविध भाषेच्या संघर्षाचा पण आहे. अशा पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेची निवडणूक ही प्रतिष्ठेची भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. कारण मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये जवळपास 9 नगरपालिका आहेत आणि हा सर्व नागरीकरण झालेला देशातील सर्वात मोठा परिस आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक नागरिक सुविधा आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी होणार आहे. त्यामुळे इथे आर्थिक हितसंबंध खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जसे राजकीय आहेत तसेच आर्थिक हितसंबंध ही अधिक महत्त्वाचे ठरणार आहेत आणि त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी माणसाचे काय होणार किंवा मराठी अमराठी असा त्याला स्वरूप येऊ शकतं. जे हिंदू मुस्लिम त्याला स्वरूप देण्याचा प्रयत्न जो चालू होता तो मागे पडेल आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यासाठी मराठी माणसांनी किंवा मराठी विशेषतः कामगारांनी जे राजकीय भूमिका घेऊन आंदोलन केले त्याचा परिपाक म्हणजे मुंबई महाराष्ट्राला मिळाली. आणि मुंबईचे आर्थिक महत्त्व तर अधोरेखित आहेच, कारण मुंबईचा एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा हा 6% आहे आणि महाराष्ट्र एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये 14% सहभाग घेतो. त्या दृष्टीने मुंबईचे राजकारण, अर्थकारण आणि मुंबईचे सांस्कृतिक जग ह्या सर्वाच्या बाबतीतच मुंबईची निवडणूक ही फार महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे मुंबईची महापालिकेची निवडणूक आणि महाराष्ट्रातल्या उर्वरित 28 महानगरपालिकांची निवडणुका याच्यामध्ये गुणात्मक हा फरक असणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण या निवडणूककडे बघायला पाहिजे. ज्या पद्धतीचे राजकीय स्थित्यंतर किंवा राजकीय घडामोडी होत आहेत त्याविषयी आपण जागरूक आहातच, तुम्हाला ते माहीत आहे, त्याचा मी उहापोह करणार नाही. पण मुंबईची एकूण स्थित्यंतर कशी घडली आणि मुंबई आज कुठल्या टप्प्यावर येऊन उभे राहिले याचा आपण या जागरामध्ये चर्चा केलेली आहे. तुम्हाला त्याविषयी काय वाटतं, आपली काय मतं आहेत ते आम्हाला कळवावीत. धन्यवाद.